एकीकडे महाराष्ट्र राज्यात सध्या इंग्रजी, हिंदी विषयाचा मुद्दा गाजत असतानाच आता चक्क राज्यातील विद्यार्थ्यांचा मराठी शिक्षणाचा ऱ्हास होत असल्याचा प्रकार दिसून येत आहे. इयत्ता दुसरी वर्गाला शिकविणाऱ्या एका शिक्षिकेकडून चक्क सातचा पाढा चुकीचा दिल्याचा प्रकार घडलेला आहे. त्यामुळे पालक वर्गात खळबळ माजली आहे. लातूर जिल्ह्यातील निलंगा तालुक्यातील ग्रामीण भागातील आदर्श गाव शेळगी येथील जिल्हा परिषद शाळेतील एका शिक्षकानं चक्क सातचा पाढा चुकीच्या पद्धतीनं दिलाय. रोडे स्वरा या इयत्ता दुसरी वर्गात शिकत असलेल्या विद्यार्थिनीला दिलेला हा सातचा पाढा वडिलांनी पाहिल्यावर डोक्याला हात मारून घेतला. या पाढ्यामध्ये साती साती 49 हा आकडाच दिलेला नाही, तर सात सख्खे 42 होत असताना त्या शिक्षकानं सात सख्खे 45 असं दिलं आहे. हा सात एकोचा पाढा लिहून पाठ करण्यासाठी दिलाय. इयत्ता दुसरी वर्गात शिकत असलेले या स्वरा रोडेचे वडील हे शेती करून मुलीला जिल्हा परिषद शाळेत शिक्षण घेण्यासाठी पाठवत आहेत व ते शेतातून घरी येताच आपल्या मुलीचं गृहपाठ तपासत असताना वडिलांच्या या सातच्या पाड्यातील एक चूक लगेच लक्षात आली व त्यांनी लगेचच शाळेच्या मुख्याध्यापक पांचाळ सरांना फोन करून ही घटना कळवली. त्यानंतर स्वतः मुख्याध्यापक हेच शाळेत गैरहजर होते व त्यांनी लगेच संबंधित शिक्षकाच्या नजरेतून नजर चुकीनं हा पाढा चुकीच्या पद्धतीनं दिला असल्याचं सांगितले. असा प्रकार पुढे घडणार नाही असं आश्वासन दिले, पण पालक शौराज रोडे यांच्या मनात ही बाब सतावत आहे आणि जर शिक्षक असं पुन्हा पुन्हा चुकीचं शिक्षण जर विद्यार्थ्यांना मिळत असेल तर खूप भयंकर परिस्थिती निर्माण होणार आहे आणि विद्यार्थ्यांना चुकीचं शिक्षण शिकण्याची वेळ येणार आहे. म्हणून संबंधित घटना ही गंभीर आहे.